हॅलो फ्रेंड, मी trupti आणि Trupti's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दुपारच्या वेळेला म्हणा किंवा प्रवासामध्ये किंवा मग बऱ्याच महिला जॉबला असतात तर त्यांच्या पर्समध्ये तुम्हाला अशा प्रकारचे पदार्थ नक्कीच दिसत असतील. त्याचबरोबर आजारी असाल आणि तोंडाची चव गेली असेल तर तुम्ही अशा प्रकारे aawala candy नक्की ट्राय करा. व्हिटॅमिन सीने परिपूर्ण असलेला राय आवळा, त्याच राय आवळ्यापासून आपण घरी अशी छान aawala candy तयार केलेली आहे. वर्षभर जरी ठेवली तरी अजिबात खराब होत नाही. सर्वप्रथम एक किलो राय आवळे स्वच्छ धुवून एका कढईमध्ये किंवा इडली स्टीमरमध्ये पाणी घेऊन हलकी पाच ते सात मिनिट चाळणीवरती वाफ आणून घ्यायची. आवळे चाळणीवर ठेवावे, पाण्यात न टाकताना हलकी वाफ आणून घ्यायची आहे. आवळे वाफवून घेताना पाणी गरम झाल्यानंतर आवळ्याची चाळणी त्यावर ठेवून आवळ्यांना वाफ आणून घ्यायची, जेणेकरून जास्त प्रमाणामध्ये आवळे मऊ होत नाहीत. बघा, अशा प्रकारे आवळे तयार झालेले आहे. हे आवळे पटकन मऊ होतात, त्यामुळे पाच ते सातच मिनिट आपल्याला यांना वाफ द्यायची आहे. वाफवून घेतलेल्या आवळ्यांमध्ये आपल्याला एक किलो आवळ्यांसाठी तीनशे ग्रॅम साखरेचा वापर करायचा आहे. वाटीने जर साखर मोजून घेतली तर दीड वाटी साखर मी वापरलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा याच प्रमाणामध्ये वापरावा आणि साखरेचे प्रमाण कमी जास्त झाले तरी आवळा तयार झाल्यानंतर अगदी चटपटीत टेस्टी लागतो. जाडबुडाच्या भांड्यामध्ये, पसरट कढईमध्ये किंवा अशा प्रकारे परातीमध्ये तुम्ही आवळे तयार करायला घ्यायचे. तर बघा, सुरुवातीला गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची आहे. साखर हळूहळू आवळ्यांमध्ये विरघळते आणि साखरेचा पाक तयार होतो. साखर आणि आवळे व्यवस्थित एकसारखे परतत राहावे, म्हणजे सर्व आवळ्यांना साखरेचा पाक अगदी व्यवस्थित लागतो.
ज्यावेळेस आवळे तयार होतात त्यावेळेस आवळ्यांचा कलर तुम्हाला बदललेला दिसतो आणि साखरेचा पाकसुद्धा कोरडा होत असतो. तर आवळे बघा अगदी छान असे मिक्स झालेले आहेत. साखरेला पाणी सुटतं त्यावेळेस गॅसची फ्लेम तुम्ही मध्यम आचेवर ठेवावी, परंतु आवळे एकसारखे मिक्स करावे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर साखरेचे पाणी आटले आहेत आणि आवळ्यांचा कलर बदललेला आहे. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवून आवळे पाच मिनिटं परतून घ्यायचे.
आवळ्यांमध्ये साखरेचा किंवा तुम्ही गूळ वापरलेला असेल तर गुळाचा पाक पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झालेला आहे. गॅस बंद करून घ्यावा.
aawala candy तयार करून घेताना शक्यतो गॅस अगदी कमी ठेवून सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे आवळ्याचा कलर जास्त प्रमाणामध्ये लाल होत नाही. अशा प्रकारे आवळे बघा तयार झालेले आहेत. गॅस बंद करून आपण त्याला थोडा वेळ गार करून घेणार आहे. तयार झालेले आवळे आपण कॅन्डी तयार करून घेण्यासाठी वाळवून घेणार आहे. तर तुम्ही फॅनमध्ये किंवा उन्हामध्ये सुद्धा आवळे वाळवू शकतात. ऊन नसेल तर फॅनच्या हवेखाली सुद्धा आठ ते दहा दिवसामध्ये आवळे छान वाळतात आणि उन्हामध्ये अगदी चार ते पाच दिवसामध्ये छान असे कोरडे आवळे तयार होतात. तुम्ही बघू शकतात आवळे अगदी छान असे कोरडे झालेले आहेत. वर्षभर बॉटलमध्ये भरून ठेवा, अजिबात खराब होत नाही.
लहान मुलांसोबत मोठ्यांनासुद्धा अशा प्रकारे तयार केलेले पौष्टिक असे व्हिटॅमिन सीचे आवळे नक्कीच आवडतात. चला तर मग तुम्हाला सुद्धा राय आवळे मिळाल्यास ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला अशाच प्रकारे साध्या सोप्या खानदेशी पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर फेसबुकला चॅनल फॉलो करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून भरपूर अशा रेसिपीचा आस्वाद तुम्ही घेऊ शकतात. पुन्हा भेटूया नवनवीन रेसिपीसोबत.